Shri Swami Samarth सगळ्यांना. आज आपण सारामृत आपण काल पूर्ण केलेत. आज खूप लोक जॉईन नव्हती म्हणून मी सात अध्याय करणार होते. आज सात, उद्या सात आणि परवा सात असं ठरलेलं, पण खूप दिसलेला नाही आहे म्हणून मी आज फक्त काय करते, आज आपली Swami समर्थांचा एक जप फक्त करणार आहोत आज आपण लाईव्हमध्ये आणि बस करणार आहोत, कारण रिस्पॉन्स कमी असल्यामुळे मी सात अध्यायांना वेळ लागणार होता. सो मी कॅन्सल केलं. आज आपण फक्त एक माळ Swami समर्थांचा जपमाळ करतोय आणि मग आपली लाईफ स्था संपवणार आहे. सो चालू करूया आपण. निदान त्यानिमित्ताने तुमचं एक नामस्मरण होईल. सगळ्यांनी माझ्यासोबत बोलायचं, कारण देवाचं नामस्मरण करायला संध्याकाळची वेळ आणि सकाळची वेळ योग्य असते. सो हे जे तुम्हाला माळ पकडायची ते ह्या प्रकारे पकडायच्या दोन बोटांमध्ये आणि आणि ह्या बोटाला इकडेच ठेवायचं आणि ह्या बोटाने हे जे मिडल फिंगर आहे ना थर्ड वन, त्याने तुम्हाला असं जप करायचं. चला चालू करूया. चला चालू करू. श्री स्वामी समर्थ, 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 श्री Swami Samarth, Shri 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 Swami Samarth Maharaj की जय. एक माळ फक्त जप ब बोललो आहे आपण एकशे आठ वेळा, कारण आठ माळी सॉरी अकरा माळी जप करायला खूप वेळ लागेल आणि सात अध्याय करायचे होते आज आपले, आज उद्या आणि परवा. पण रिस्पॉन्स मला कमी दिसला म्हणून मी ते सात अध्याय नाही घेतले. जर असेल तर आपण परत गुरुपौर्णिमे दिवशी एकवीस अध्याय वाचू. सो जर असेल इंटरेस्टेड तर मेसेज करून ठेवा, मग आपण लाईव्ह घेऊया. आणि आता आपली लाईव्ह आपण थांबवणार आहे कारण खूप वेळ नाही आहे आपल्याकडे लेट जॉईन केल्यामुळे. सो सगळ्यांना Swami Samarth. उद्या जर इंटरेस्टेड असाल तर जॉईन करा, उद्या पुन्हा एकदा आपण घेऊया. चला, लाईव्ह जॉईन केल्याबद्दल thank you. आणि आपल्या चॅनलवरती आपले आहेत सगळे अध्याय, जर तुम्हाला कोणाला ऐकायचे असतील, वाचायचे असतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन अध्याय वाचू शकता, ऐकू शकता माझ्यासोबत. सारामृतचं जर तुमच्याकडे असेल तर ते पुस्तक सारामृत, श्री Swami चरित्र सारामृत, तर ते घ्या आणि आपला व्हिडिओ ओपन करा आणि मग माझ्यासोबत वाचा. तसं आपल्या चॅनलवरती हे आहे आपलं घोर घोर कष्टोद्धारण स्तोत्र आहे, मग व्यंकटेश स्तोत्र आहे. आपलं व्यंकटेश स्तोत्र तर संस्कृतमध्ये आणि मराठीमध्ये पण आहे. गुरुपौर्णिमे दिवशी जर गुरुवरती खरंच विश्वास असेल तुमचा तर ते नक्की ऐका.
खूप प्रचिती येते, खूप फरक पडतो. आणि हे प्रत्येकाच्या अनुभवावरती डिपेंड असतं, किती मनापासून करता त्याच्यावरती डिपेंड असतं. तर मनापासून करा आणि त्याचा अनुभव घ्या. चला लाईव्ह संपूया आपण इथे. जॉईन केल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. उद्या पुन्हा या, मेसेज करा, कमेंट करा, मग आपण उद्या काय करायचं ते ठरवूया. चला thank you सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. Bye bye. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त.